ईडीचा धाक भाजपला साथ असं समीकरण असल्याचं विरोधकांकडून कायम सांगण्यात येतं आणि तसा आरोप करण्यात येतो. त्याचीच प्रचिती देणारा एक पक्षप्रवेश नुकताच राज्याच्या उपराजधानीत घडलाय. ते म्हणजे काँग्रेसचे नेते आणि माजी मंत्री Sunil Kedar यांचा कट्टर समर्थक भाजपनं फोडलाय आणि आपल्या पक्षात घेतलाय. आता हा समर्थक नेमका कोण आहे, त्याचं ED connection काय आहे, समजून घेणार आहोत या व्हिडिओतून. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी कोमल, सकाळमध्ये आपलं स्वागत. भाजपचं ऑपरेशन लोटस आपल्यापैकी अनेकांनी ऐकलं असेल, पाहिलं असेल, पण याच ऑपरेशन लोटसला पुन्हा सुरुवात झाली आहे का असा प्रश्न आहे. कारण काँग्रेसचे नेते माजी मंत्री Sunil Kedar यांच्या एका कट्टर समर्थकाला भाजपनं फोडून आपल्या पक्षात घेतलंय. रामटेक तालुक्यातील नगरधन सर्कलचे माजी जिल्हा परिषद सदस्य Dudharam Sawwalakhe यांनी नुकताच भाजप प्रदेशाध्यक्ष आणि नागपूर जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीत पक्षप्रवेश केलाय. ईडीचा ससेमिरा टाळण्यासाठी त्यांनी भाजपमध्ये पक्षप्रवेश करून आपलं राजकीय भवितव्य सुरक्षित केल्याची चर्चा आहे. विशेष म्हणजे लोकसभा निवडणुकीत सुनील केदारांचे राईट हँड असे उजवे हात समजले जाणारे कट्टर समर्थक जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष मनोहर कुंभारे, त्यानंतर जिल्हा परिषद सदस्य समीर उमप, जिल्हा परिषदेच्या सभापती उज्ज्वला बोढारे आणि आता सव्वालाखे या चार समर्थकांना भाजपने आपल्याकडे घेऊन केदारांना मोठा धक्का दिलाय. आता हे Dudharam Sawwalakhe नेमके कोण आहेत तेही पाहूयात. तर यांचा राजकीय प्रवास जर सांगायचं झालं तर तो अवघ्या 5 वर्षांचा आहे. राजकारणात येण्यापूर्वी ते उपनिबंधक पदावर कार्यरत होते. जिल्हा परिषदेचा उमेदवारी अर्ज भरल्यानंतर त्यांचे मालमत्ता विवरण बघून अनेकांना धक्का बसला. त्याच वेळी ते 200 कोटींचे मालक होते. त्यामुळे सव्वालाखे सर्वच काँग्रेस नेत्यांचे लाडके झाले होते. केदारांचे कट्टर समर्थक म्हणूनही नागपूर जिल्ह्यात ते परिचित होते. राज्यात महाविकास आघाडीचं सरकार आणि केदार मंत्री असल्यानं सव्वालाखे यांच्या अपेक्षा चांगल्याच वाढल्या होत्या. त्यांनी जिल्हा परिषदेच्या सभापती होण्यासाठी अनेक खटापटी सुद्धा केल्या. त्यांना काँग्रेसचा गटनेता सुद्धा व्हायचं होतं. रामटेक विधानसभा मतदारसंघातून विधानसभेची निवडणूकही लढवायची होती. पण त्याची तयारी केली असतानाही काँग्रेस पक्षानं तिकीट दिलं नाही तर कुठल्याही पक्षाचा झेंडा हाती घेण्याची त्यांची तयारी होती. पण महाविकास आघाडीनं विधानसभेला रामटेक विधानसभा मतदारसंघ हा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षासाठी सोडला होता आणि त्यामुळे बंडखोरी करण्याची त्यांना पूर्ण तयारी पण केली होती. मात्र काँग्रेसचे माजी जिल्हाध्यक्ष राजेंद्र मुळक यांनी निवडणूक लढवण्याचे जाहीर केले आणि मग त्यांना केदारांचं संपूर्ण समर्थन मिळालं आणि याचमुळे सव्वालाखे यांना आपल्या इच्छेला मुरड घालावी लागली होती.
त्यामुळे आता ईडीची नोटीस आणि भाजप पक्षप्रवेश हे नेमकं समीकरण काय? तर सव्वालाखे नोकरीत असताना त्यांच्या विरोधात अनेक तक्रारी होत्या, अनेक प्रकरणं समोर आली होती. यात प्रामुख्यानं भूखंडांच्या खरेदी विक्रीतील गैरव्यवहार होते. त्यांच्या विरोधात फसवणुकीचे गुन्हे सुद्धा दाखल आहेत. 200 कोटींची संपत्ती उघड झाल्यानं ईडीनं सुद्धा या सव्वा लाखेंना नोटीस बजावली होती. केंद्रात, राज्यात भाजपची सत्ता आणि नागपूर जिल्हा परिषदेतही आता आगामी निवडणूक बघता Dudharam Sawwalakhe यांनी भाजपात पक्षप्रवेश करून स्वतःचं राजकीय भवितव्य सुरक्षित केल्याची सध्या नागपुरात चर्चा आहे. त्यामुळे आता खरंच ईडीच्या नोटिशीच्या धास्तीनं, कारवाईच्या भीतीनं सव्वा लाखे भाजपात गेलेत का, याचं उत्तर आपल्याला येणारा काळच देईल. तरी आपली याविषयीची मतं कमेंट करून जरूर कळवा. धन्यवाद.